हाय, हॅलो, नमस्ते. मी Kalyani, तुमचं नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता फक्त Maher ला Maher वरून सासरी जाण्याचे दोन तीनच दिवस राहिलेले आहे, आरामाचे दोन तीनच दिवस राहिलेले आहे. आज व्लॉग का स्टार्ट केला आहे, कारण की आज Maher च्या घरी म्हणजे माझ्या माहेरी माझी मैत्रीण सोनी आणि निर्मला दोघी पण येणार आहे आणि दोघींच्याही जेवणाची सध्या तयारी चालू आहे. ही आहे माझी मोठी आत्या, ही आहे माझी मोठी आत्या जिला आम्ही भाकरी करण्यासाठी बोलवलेले आहे. भाकरी स्पेशालिस्ट, ती भाकरी करणार आहे. इथे आहे माझी आई, जिचं म्हणणं आहे की माझा अवतार चांगला नाही आहे, पण आई बनवते सोयाबीनची भाजी. आणि जे व्हेज आहे याच्यामध्ये सोनी आणि अजून आमचे गेस्ट आहेत ते व्हेज आहे, तर त्यांच्यासाठी बरेचसे आयटम आहेतच. आणि जे <laughs> नॉनव्हेज खाणारे आहेत, जे माझ्या पार्टीतले आहेत, त्यांच्यासाठी बनतंय चिकन. सर ही आहे तयारी चालू, सोनीसाठी बनतोय. म्हणजे माझी आई खूप असा भारी शिरा बनवते. प्रसादाचा शिरा जो असतो सत्यनारायणाच्या पूजेला सेम तसाच शिरा होतो. तर खाली चालली आहे शिऱ्याची तयारी. सोनीसाठी बनणार आहे मस्त असा शिरा. मीनवाईल मी सगळी प्लेट्स वगैरे काढून ठेवलेले आहेत. फक्त आता गेट्स गेस्ट येण्याची आम्ही वाट पाहतोय. मग मी सुक्कं बनवू का?
सुक बनव, भाकर बनव.
ठीक आहे.
इकडे
तर माझ्याकडे जबाबदारी आहे सुकं चिकन बनवण्याची. कांदा कट केलेला आहे, टोमॅटो कट करायचा. जेव्हा माझं लग्न झालं होतं तर बऱ्यापैकी लोकांना प्रश्न असायचा की Kalyaniला स्वयंपाक बनवता येतो की नाही. तर मी माझी स्वयंपाकाची स्टोरी जर तुम्हाला सांगितली तर मी एट स्टँडर्डपासून म्हणजे आई शेतात जायची तेव्हापासून मी आणि माझी बहीण आठवीपासून स्वयंपाक बनायला शिकलेलो आहोत. स्पेशली भाकरी माझी स्पेशालिटी आहे, बाजरीच्या भाकरी, कारण की मला चपाती करण्याचा खूप कंटाळा यायचा, कारण की आमची जॉईंट फॅमिली होती तर खूप साऱ्या चपाती बनवायला लागायच्या. तर मी चपाती बनवणं अवॉइड करायची, मला भाकरी <laughs> बनवायला मजा यायची कारण की ते लवकर व्हायचं म्हणून. इवन माझी जी छोटी बहीण आहे, आमच्या दोघींमध्ये जर कम्पेअर केलं तर तिच्या हाताला जास्त चव आहे असं घरातल्या सगळ्यांचं म्हणणं आहे. इवन माझंही असंच म्हणणं आहे की तुमच्या घरामध्ये असं एक कोणीतरी असतं की त्याने साधीही भाजी बनवू दे तर ती भाजी चांगलीच होते, तसलं प्रकरण ते आहे. माझी जी छोटी बहीण आहे तिच्या हातची, माझे आजोबा होते ते जेव्हाही आजारी पडायचे तर तिच्या हातची भेंडीची भाजी आणि कांद्याची भाजी त्यांना खूप आवडायची आणि खरंच तिच्या हाताला खूप चांगली चव आहे. ते नाही आहे की मी हे खूप छान करते किंवा ते खूप छान करते, पण हां बऱ्यापैकी सगळेजण म्हणतात की मी नॉनव्हेज थोडंफार चांगलं बनवते. कधी कधी चांगलं होतं, पण बऱ्यापैकी असं होतं जेव्हा मी फक्त आमच्या घरच्यांसाठी बनवते ना तेव्हा खूप चांगलं होतं, आणि जेव्हा कोणी गेस्ट येणार असतात ना काय होतं ना मला खरंच कळत नाही. कधीतरी तिखटच होईल, कमी तिखट होईल, तुमच्यासोबत असं होतं का की गेस्ट येणार असतात आणि काहीतरी आपल्याकडनं फसतं? सांगते, आमच्याकडे रस्सा भाजीला कालवण म्हणतात. आमच्याकडे कुणीही रस्सा भाजी म्हणत नाही, आमच्याकडे कालवणच म्हणतात. दोन्ही आत्या आल्यात आणि दोघीही जाऊन आता झोपल्यात आतमध्ये. जेवण झालंय त्यांचं सकाळचं आणि त्यांना कंटाळा आलाय. माहेरी आल्यानंतर जो सगळ्यांनाच येतो, तर त्यांना मी उठवायला गेले की चला उठा, बाहेर या, गप्पा मारात. मलाही खूप बोर होतं एकटीला. आई मला सांगते, वैभवनी चिकन केलं त्या दिवशी, म्हणजे माझ्या छोट्या भावाने सुक्कं चिकन बनवलं होतं, पण कसं एकच नंबर झालं होतं. नाही खरंच माझा भाऊ बिर्याणी आणि सुक्कं चिकन खूप छान बनवतो आणि मॅगी पण आणि पोहे पण. नाही, पोहे पण खूप छान बनवतो. कोल्ड कॉफी पण छान बनवतो. येस रिया.
आम्हाला घरी बनवून दिली कोल्ड कॉफी मिस्टरांनी.
हां, जेव्हा जेव्हा रिया तिच्या मामाकडे जाते तेव्हा मिश्काने रियासाठी तो कोल्ड कॉफी बनवतो. तर रिया मला सांगते, मम्मा हे पण सांग की तो कोल्ड कॉफी पण छान बनवतो. ठीक आहे, सांगितलं मी. जसं मी सांगितलं की एखाद्याच्या हातामध्ये चव असते, तर ती दोन्ही चव माझ्या भावाच्या आणि बहिणीच्या हातामध्ये गेलेली आहेत. आमच्या हातात काही दिलेलं नाही, बरोबर ना? आई बनवते शिरा, मी बनवते सुक्कं चिकन आणि आता फक्त रस्सा भाजी बाकी आहे. आणि जसं मी सांगितलं, भाकरी करण्यासाठी दोन बायका आणल्यात, म्हणजे माझ्या दोन्ही आत्या आहेत.
आणि हे आहे मास्टर शेफ Kalyani हिच्या हातचं सुकं चिकन. कसं दिसतंय नक्की सांगात. इथे आई बनवत आहे भाकरी आणि माझी फायनल क्लिनिंगची प्रोसेस चालू आहे. जेवण अगदी रेडी आहे, बस फक्त सोनी आणि निर्मलाची मी वाट पाहत आहे. तर पहा, मी तुम्हाला दाखवते की ग्रेव्ही कशी झाली आहे, म्हणजे आमच्या इकडे कालवण कसं झालं आहे चिकनचं. मस्त अशी तरी आलेली आहे.
सोनी आली आहे आणि राजा गेलाय तिचं welcome करायला नेहमीप्रमाणे.
आमच्या घरी कधीही कुणीही आलं तरीही घरात येण्याआधी त्याचं welcome करणार घरातला मेन माणूस म्हणजे आमचा राजा.
सोनी उतर खाली.
काय खाली ये, खाली ये. राजाला तुमच्या हे करा पहिला.
राजा गेला, चला उतरा. काही करत नसतो तो तुम्हाला, उतरा कर जा, उतर.
आणि ही दहशत आहे आमच्या राजाची, कुणीही पाहून त्याला हमखास घाबरतं.
अरे तो काहीच करत नाही, उतर खाली चल. तवा तो तो फक्त तुझा स्मेल घेतोय, काही करत नाही तुला, काही करणार नाही तो. तो चावत नाही, त्याचा रेकॉर्ड आहे, आजपर्यंत कोणाला चावलेला नाहीये. या खाली बोलू का त्याला तुझ्याजवळ? मग ये. तो फक्त आता स्मेल घेणार, बाकी काही नाहीये.
राजा धरील धर.
रेकॉर्ड ब्रेक करा.
आ?
रेकॉर्ड ब्रेक करा.
राजाने welcome केल्यानंतर घरात एंट्री झालेली आहे सोना आणि निर्मलाची आणि त्यांच्यासोबत आलेले आहेत योगेश. कारण की आठवडा झाला रियाची आणि माझी त्यांच्यासोबत भेट नाही झाली, म्हणून मी त्यांना म्हटलं की सोनी आणि निर्मला येतच आहे, तर प्लीज तुम्ही त्यांच्यासोबत या बायकोच्या हातचं चिकन खाण्यासाठी.
इथे सगळेजण मस्त असं जेवण करत आहेत आणि मस्त अशा गप्पाही चालू आहेत. आणि खूप दिवसांनी मैत्रिणींना भेटले, त्याच्यामुळेही मला खूप छान वाटत होतं. आणि खरंच मैत्रिणी आपला ना एनर्जीचा डोस असतात, पॉवर डोस असतात, की त्यांना भेटलं की आपल्याला छानच वाटतं.
तर मी कॅमेरा चालू केलाय, तारीफ करत. कसं झालंय चिकन पका?
एकदम सुंदर.
कसं झालंय केतन? कसं झालंय?
झणझणीत. व्हेज.
सोनीला खावं लागते कारल्याची भाजी, शिरा, सोयाबीनची भाजी आणि काय सोनी?
भजी पण आहे तिला.
नाही, तुला पनीर भजी आहे. थोडी व्ही आय पी ट्रीटमेंट दिली आहे तुला आम्ही, पण ठीक आहे. नेक्स्ट टाइम तुला मी सांगते बेसन भाकरीच. आज आहे ना तू लकी आहेस, आज तुला हे मिळालं, तुला बेसन भाकरीच आहेत नेक्स्ट टाइम.
चालतंय. बघायचं.
पण माझं ना चुरून खाल्ल्याशिवाय पोट नाही भरत, पहिल्यापासून सवय लागली. म्हणजे कसले पण कालवण असू दे, चुरून खा खावंच लागतं. ही कुल्फी आहे ना, दादांचे फ्रेंड आहेत, त्यांची कंपनी कुल्फीची. त्यात जरा पण तुला हे नाही, पाणी नाही, बर्फ नाही आणि खायला पण खूप छान आहे.
प्रॉपर व्हेज.
आपण चौघे खाऊ.
हो, तू बघ फक्त आमच्याकडं.
अरे या पाच जण आपण खाऊया.
तू आमच्याकडे बघ, तुझं पोट भरेल.
बाय.
Bye bye.
No हाय. कुठे चाललोय? चाललोय फिरायला मंचरला. आता मी मेकअप केल्यामुळे सोनी एकदम डल झाले. <laughs> दोघींचा मेकअप एकदम डल झालाय माझ्यासमोर.
बरोबर.
आहा, खूप सावकाश. आम्ही चाललोय मंचरला शॉपिंगसाठी. एक कम कपड्यांची कंपनी पाहायला चाललोय, फॅक्टरी पाहायला चाललोय. म्हटलं थोडं सोनी आलीच आहे माझ्या आयुष्यपट. गाडी वाचली आमची. <laughs> मी येताना घेऊन येईन ना. जाऊ दे. तुम्हाला कशी साडी, तुम्ही कुठे साड्या घालता? तुम्हाला साडी द्यायला काही साडीची गरज नाही.
कशाला घालतो? हा ना. मी साडी घालणार होते सकाळी.
कशाला? किस खुशी में?
का गं बाई? असंच.
हाय, मी आलोय मंचरला. ह्या आहेत बोराडे ताई. नवीन बिझनेस चालू केला आणि तोही महिलांसाठी. त्या स्वतः लेडीज असून आणि त्यांनी स्वतः त्याच्यात पहिले पाच सहा वर्ष स्वतः पर्सनल काम केलंय आणि काम केल्यानंतर त्यांना जे अनुभव आलेत त्याच्यातून त्यांनी आता मोठा सेटअप केला आहे. आणि त्यांनी काय सेटअप केला आपण त्यांनाच विचारूया की काय करतात त्या.
राजश्री बोराडे. या व्यवसायामध्ये तरी मी सात आठ वर्ष झाले मी करते आणि त्यात
गरजू महिलांसाठी पण आहे. जर तुम्ही गरजू असाल आणि तुम्हाला काही काम हवं असेल आणि तुमचं टेलरिंगमध्ये काही झालं असेल, कोर्स वगैरे झाला असेल, तर त्यांनी मंचरच्या जवळ आसपास तुम्ही राहत असाल, म्हणजे आंबेगाव तालुक्यामध्ये तुम्ही राहत असाल, तर तुम्ही नक्की इथे येऊन तुमच्यासाठी काम पाहू शकता.
हो.
आणि प्लस त्यांनी याच्यात त्यांनी जसं सांगितलं की सात आठ वर्ष त्यांनी स्वतः केलं आहे. तुमचं जर एखादं प्री स्कूल असेल तर स्कूलसाठी पण युनिफॉर्म प्रोव्हाइड करतात. पूर्ण म्हणजे कपडे बनवण्यापासून त्याचा लोगो बनवण्यापासून ते सगळं डिझाईन करून देतात. तर तुमचं प्री स्कूल जरी असेल तरी तुम्ही व्हिजिट करू शकता तुमच्या स्कूलसाठी.
हो, नक्कीच.
आणि नवीन सेटअप आहे आणि लेडीजसाठी केला आहे, तर खरंच तुमची सगळ्यांची खूप मदत होईल की हा एखाद्या लेडीजला आपण जर बिझनेस वुमन ती बनत असेल तर तिच्या तिला आपण सगळ्यांनी सहकार्य केलंच पाहिजे.
ह्या होत्या राजश्री ताई आणि हा आहे त्यांचा नवीन सेटअप जो त्यांनी मंचरमध्ये चालू केलेला आहे. आणि यांचा एक क्लोदिंग ब्रँड आहे स्वतःचा. स्वतःच्या ब्रँडसाठी त्या कपडे बनवतात आणि प्लस जर तुमचं काही स्कूल असेल, तुमचं ऑफिस असेल, त्यासाठी जर तुम्हाला युनिफॉर्म स्टिच करून हवे असतील तर तेही ते करून देतात आणि अगदी रिझनेबल प्राईजमध्ये. विशेष म्हणजे सगळ्या महिला कामगार आहेत इथे.
एक फॅक्टरी व्हिजिट करायला गेलो होतो, सोनीला सोडलेलं आहे. सोनी आणि निर्मला जस्ट आताच निघाल्या आहेत आणि इतका खतरनाक असा पाऊस चालू झालेला आहे त्यांना सोडल्यानंतर. बाहेर लिटरली आता थोडा कमी झाला आहे, पण मगाच्या धरून समोरचं मला काही दिसत नव्हतं, एवढा खतरनाक असा पाऊस चालू झालेला आहे. पण चांगलं वाटतंय, कारण की एवढ्या गरमीनंतर जेव्हा पाऊस पडतो तेव्हा असं वाटतं की नाही, पावसाची आपल्याला खरंच गरज आहे. ट्रॅव्हल करताना पाऊस चाललाय आणि तुम्ही एकटेच आहात आणि मस्त म्युझिक चालू आहे गाडीमध्ये, तर खूप छान वाटतं. आणि पावसाळ्यामध्ये एफ एम वरती पण गाणी, त्यांना मला असं वाटतं त्या आर जे लोकांना कळतं की काय की आपला मूड काय आहे, त्या मूडनुसार ते गाणे लावतात. सो पावसात गाडी चालवण्याची मजा पण काहीतरी वेगळीच आहे.
आणि ही चालू आहे पावसाची धुवाधार अशी बॅटिंग.
पावसाचा जोर हा प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. मला वाटलं थोडा मध्ये कमी झालाय, पण नाही, आता प्रचंड असा जोराचा पाऊस येतोय. आणि मला एका पॉइंटला असं वाटत होतं की कुठेतरी थांबावं आणि थांबून थोडा वेळ साईडला गाडी घ्यावी, कारण की मला समोरचं काहीच दिसत नव्हतं. पण नंतर असं वाटलं की नाही, हळूहळू आपण निघूयात, कारण की हा रोडला काही जास्त गर्दी नाही आहे, हार्डली एक दोन व्हेकल येतात समोरनं. सो बेटर वे कंटिन्यू करावं, सेफली घरी पोहोचलेलं जास्त बेटर आहे. जर नाही थांबला पाऊस आणि विनाकारण मी थांबून राहिले, त्याच्यापेक्षा बेटर वे मला असं वाटतं की मी घरी जावं. नाहीतर आई मला सारखी कॉल करत राहील की बाळा कुठे पोहोचली, कुठे पोहोचलीस. तुमची आई अशी करते का? जेव्हाही मी पुण्यामधून माहेर येण्यासाठी सकाळी निघते आणि तिला कॉल करते, आई मी निघाली आहे, तर त्या दीड तासामध्ये मला फक्त दीड तास लागतो माहेरी जाण्यासाठी. तर त्या दीड तासामध्ये जर मला चाकणमध्ये ट्रॅफिक लागलं तर ती गोष्ट वेगळी आहे, पण त्या दीड तासामध्ये ती मला कमीत कमी दहा फोन करत असेल, कुठे पोहोचलीस, कुठे पोहोचली, कुठे पोहोचली. ती माझ्या आईची, आपल्या आईची काळजी असते की आपलं लेकरू घरी लवकर येतंय, काय झालंय, कुठे पोहोचलंय, काय करतंय. तर ती मला कंटिन्युअस, मला नाही इवन माझ्या भावाला सुद्धा ती कंटिन्युअस कॉल करत राहते, इवन दादांना सुद्धा की तुम्ही कुठे पोहोचलात, आलात का तुम्ही. आणि मला पण असं वाटतं की पाऊस चालू झाला आणि खूप जोराचा पाऊस असेल तर मलाही असं वाटतं की जेही लोक बाहेर गेलेले आहेत ते लगेच समोर यावे आणि घरी यावेत, बाहेर न कुठे थांबता, कारण की आपल्या मनामध्ये एक भीती राहते. म्हणून मलाही असं नेहमी वाटतं की माझ्या घरच्यांनी घरी यावं. आणि जेव्हाही खूप जोराचा पाऊस येतो तेव्हा तुम्हाला माहिती आहे की तुम्ही तुमच्या गाडीच्या हेडलाईट्स पण चालू करायच्या. मी इव्हन पार्किंग लाईट्स पण चालू करते, जेणेकरून पाठीमागच्याही गाडीला अंदाज आला पाहिजे की पुढेही गाडी चालू आहे.
आज खूप दिवसांनी गावाला राहिल्यानंतर खरंच खूप चांगलं वाटतंय, कारण की मस्त असा पाऊस पडतोय गावाला. आणि मला असं वाटतं अजून एक दोन तास तरी पाऊस पडायला पाहिजे, नाहीतर उद्या खूप गरम होईल. आणि ग्लास हाऊस बांधल्यानंतरचा हा पहिला पाऊस आहे. सो चहा बनवणार आहे आणि चहा घेऊन आतमध्ये जाऊन मी बसणार आहे चहा पिण्यासाठी. पावणे सात झालेले आहेत, तर चहाचा टाईम झालेला आहे. आणि जसं मी नेहमी म्हणते की मला चहा आवडतो, पण चहा कसा आवडतो ते मी तुम्हाला सांगते की मला दूध आणि थोडं पाणी मिक्स आणि त्याच्यामध्ये अद्रक आणि वेलची, पण ते वेलची पावडर पण मी ठेचून टाकते, म्हणजे असं क्रश करून टाकतात ना, पावडर मी कधीच टाकत नाही त्याच्यामध्ये, कारण की वेलची पावडरने चहाचा उग्र असा स्मेल येतो, सो मी टाकत नाही. आता दूध थंड आहे आणि चहा फक्त माझ्या एकटीपुरता करायचा आहे, म्हणून मी दूध आणि पाणी एकत्रच पहिल्यांदाच मिक्स करून घेऊन ते तापवणार आहे. नाहीतर जनरली मी असा चहा नाही बनवत. पहिलं मी पाणी गरम करते, पाण्यामध्ये अद्रक आणि वेलची कुटून टाकते आणि ते बॉईल झाल्यानंतर मी त्यात चहा पावडर टाकते. आणि चहा पावडर टाकल्यानंतर ते बऱ्यापैकी बॉईल झाल्यानंतर दूध टाकते आणि दूध गरमच घेते मी, थंड दुधाचा चहा बनवत नाही मी. मला एकच वेलची हवी आई, तू बाकीचे तिथेच राहू दे. चहामध्ये पाणी पडायचं. चला ग्लास हाऊसमध्ये बसून. Thank you मेरा बच्चा. ग्ला
ही आहे मी आणि माझा चहा. चहा आणि पाऊस हे गणितच खूप भारी आहे. आज दिवसभरामध्ये खूप साऱ्या गोष्टी घडल्या. माझ्या मैत्रिणी माझ्या माहेरी आल्या आणि खरंच त्यांना भेटून मलाही खूप छान वाटलं. आणि तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं असंच प्रेम माझ्यावर राहू द्यात. धन्यवाद.